नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. विद्यार्थी मित्रांनो, आज Nursing CETचा रिझल्ट जाहीर झाला. जसा जाहीर झाला तसेच मुलांचे फोन कॉल्स, व्हॉट्सअप सुरू झालेले आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न करतो आहे. ज्यांना चांगले स्कोर मिळाले त्यांना काळजी करायची गरज नाही मित्रांनो. त्यांनी फक्त ॲडमिशन प्रक्रिया ऑनलाईन काळजीपूर्वक करा, कारण एक छोटीशी चुकी तुम्हाला खूप महागात पडू शकते. प्रत्येक प्रक्रिया ही काळजीपूर्वक करायला पाहिजे. Registration, document verification, choice filling, नर्सिंगचं choice filling फार व्यवस्थित आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं, हॉस्टेल अटॅच कॉलेज कोणते आहे, हॉस्पिटल अटॅच कॉलेज कोणते आहे, त्यानुसार प्रॉपरली करा. परंतु ज्या मुलांना कमी स्कोर आला आहे असे मुलांतर मात्र चिंतेत पडलेले आहेत, टेन्शनमध्ये आहेत. बघा मित्रांनो, आता टेन्शन घेऊन काही फायदा नाही. ज्यावेळेस अभ्यासाची वेळ होती तेव्हा आपण मजा केली, तेव्हा टेन्शन नाही घेतलं, मग आता एखादा फायदा टेन्शन घेऊन. आता पर्याय शोधा. मागच्या वर्षी नर्सिंगवाले एक एक पर्सेंटाईलवाल्या मुलांचे ॲडमिशन झाले, पण कधी स्टे वॅकंट राऊंडमध्ये. म्हणून तोपर्यंत पेशन्स ठेवा. नर्सिंगचं रजिस्ट्रेशन सुरू झाल्यानंतर रजिस्ट्रेशन करा, कॅप राऊंड प्रोसेस अटेंड करा, चांगल्यात चांगले कॉलेज प्रिफरन्स द्या. मिळणार तर नाही, पण प्रयत्न करा. आणि नाही मिळालं तर शेवटी अगेन्स्ट कॅपसाठी तुम्ही आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करा. 100% तुम्हाला कमी जरी स्कोर असेल तरी आम्ही तुम्हाला 99% अगेन्स्ट कॅपमध्ये ॲडमिशन करून देऊ. मागच्या वर्षी एक एक पर्सेंटाईलवाल्या मुलांचे सुद्धा आपण ॲडमिशन करून दिलेलं आहे. त्या मुलांचे तुम्ही रिव्ह्यू घेऊ शकता. त्या मुलांची काउन्सिलिंग जॉईन करायच्या पूर्वी आमच्याकडनं नंबर घ्या, त्यांच्याशी चर्चा करा. जर त्यांना तुम्हाला ट्रस्ट वाटत असेल तुम्ही आमच्याकडे जॉईन करा. कल्पतरू एकदम ट्रान्सपरंट आणि प्रामाणिक काउन्सिलिंग सेंटर आहे. इथे कोणतंही चुकीचं, खोटं, अनधिकृत काम चालत नाही. शासनाच्याच अधिकृत मार्गाने स्टे वॅकंट राऊंडमध्ये आम्ही तुम्हाला प्रवेश मिळवून देऊ. आता तुम्ही म्हणाल की स्टे वॅकंट राऊंड म्हणजे काय, तर हा एक अगेन्स्ट कॅप राऊंड असतो, त्याला स्टे वॅकंट किंवा स्पॉट राऊंड सुद्धा म्हणतात. सर्व कॅप राऊंड झाल्यानंतर बरेचशा कॉलेजला जागा वॅकंट राहतात, बरेचसे मुलं नंबर लावून सुद्धा जात नाही, बऱ्याचशा मुलांचा हेल्थ इश्यू, वेगवेगळे इश्यू असतात, फीज प्रॉब्लेम असतो की जे वेळेवर ते ॲडमिशन करत नाही, मग त्या जागा वॅकंट राहतात. मग त्या कॉलेजवाले खाली ठेवणार का गव्हर्नमेंट? नाही. त्यासाठी गव्हर्नमेंट एक स्पेशल राऊंड कंडक्ट करतो कॉलेज लेवलला. It is called stay vacant round. त्यालाच आपण स्पॉट राऊंड किंवा अगेन्स्ट कॅप राऊंड सुद्धा म्हणतो. त्याचं एक शेड्यूल येते वेबसाईटवर, त्यासाठी तुम्हाला कॉलेज टू कॉलेज अर्ज द्यावा लागतो, जाऊन भरावं लागतं. तिथे सुद्धा मेरिट लिस्ट लागतं आणि बाय मेरिट तिथे सिलेक्शन होतं. आणि हे सर्व प्रक्रिया आम्ही करतो, कारण आम्हाला आमच्याकडे टीम वर्क राहतं.
आमची टीम एक विद्यार्थ्यांचे 10 विद्यार्थ्यांचे अर्ज एका कॉलेजला घेऊन जातं आणि जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे जाऊन अर्ज भरतं. मग तिथे मेरिट लिस्ट चेक करतो आम्ही, जिथे नंबर लागेल तिथे तुम्हाला उपस्थित ठेवतो आणि टोटली प्रवेश प्रक्रिया ट्रान्सपरंट मॅनरनी करून तुम्हाला प्रवेश मिळवून देतो आणि त्याचे स्टँडर्ड चार्जेस घेतो मित्रांनो. म्हणून जर तुम्हाला एक चांगली जेन्युइन संस्था पाहिजे असेल, ट्रस्टेड, तर तुम्ही कल्पतरूचा विचार करा. अजिबात काळजी करू नका. स्टे वॅकंट राऊंड तुम्ही सुद्धा अटेंड करू शकता जर तुम्हाला अनुभव असेल तर, आणि तुम्ही आपला प्रवेश निश्चित करू शकता मित्रांनो. म्हणून काळजी करू नका, संयम ठेवा, पेशन्स ठेवा. लास्ट राऊंडपर्यंत तुम्हाला 100% प्रवेश मिळू शकतो. एवढंच या प्रसंगी सांगतो, इथेच थांबतो. तुम्हाला नर्सिंग प्रवेश प्रक्रियेच्या ॲडमिशन प्रोसेससाठी शुभेच्छा देतो. All the best. माझी काही मदत लागली तर माझा हेल्पलाईन नंबर 8830989046 इथे तुम्ही संपर्क करू शकता. 8830989046. इथेच थांबतो. All the best. Thank you very much.